लाडक्या बहिणीसाठी खुशखबर, मे महिन्याचा हप्ता उद्या होणार जमा. लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट आली आहे. मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे कधी पडतील याची अनेक बहिणी वाट पाहत होत्या. त्यांच्यासाठी ही एक खुशखबर आहे. महिला व बालविकास मंत्री माननीय आदिती तटकरे यांनी आत्ताच केलेल्या ट्विटनुसार मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेच्या सर्व लाभार्थी बहिणींचा मे महिन्याचा सन्मान निधी उद्या म्हणजेच 5 जून रोजी त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. लाडक्या बहिणींसाठी ही एक महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. तर मग चला, माननीय मंत्र्यांनी आपल्या ट्विटमध्ये काय सांगितले आहे ते पाहू. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री माननीय आदिती तटकरे यांनी ट्विट करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे, असे माननीय मंत्र्यांनी ट्विट केले असून पुढे त्या म्हणतात की महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ निश्चय या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढेही अशीच सुरू राहणार आहे, हा मला विश्वास आहे. याचा अर्थ मे महिन्याचा सन्मान निधी तर मिळणारच आहे, त्याचबरोबर पुढील प्रत्येक महिन्याचा सन्मान निधी देखील सुरळीतपणे मिळत जाईल. म्हणजे ही योजना अशीच कायम प्रभावीपणे राबविल्या जाईल, अशा प्रकारचा निर्धार सरकारचा आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी ही एक आनंदाची बाब म्हणावी लागेल. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. लाडकी बहीण योजनेची अशाच प्रकारची अपडेट तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.